नमस्कार मित्रांनो, सध्या माझ्या पाठीमागे तुम्ही बघत आहात हा आहे समृद्धी महामार्गाची सुरुवात. मुंबईकडून जाणारा हा महामार्ग आहे, हा नागपूरपर्यंत जातो. सध्या मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन उपोषण मुंबई या ठिकाणी चालू आहे, आझाद मैदान या ठिकाणी. आणि त्यांच्या या उपोषणाला महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून, प्रत्येक जिल्ह्यातून, तालुक्यातून मराठा बांधव त्या हजेरी लावलेली आहे आणि जवळपास मुंबई जाम झाली अशा पद्धतीची परिस्थिती मुंबई या ठिकाणी आपण पाहिलेली आहे. परंतु बऱ्याचशा बांधवाचे खाण्यापिण्याचे कशा पद्धतीने वांदे झाले. पहिला दिवस होता, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बांधव आले पण तिथं प्यायला पाणीसुद्धा नव्हतं अशा पद्धतीची परिस्थिती होती. आता रात्रीच्या जवळपास 10, 10:30 वाजता झालेले आहेत. मराठा बांधव कशा पद्धतीने आपल्या जेवणाची व्यवस्था आपल्यालाच करायची आहे, आपल्यासाठी कुठलं सरकार पुढे येणार नाही आहे. तर अशा पद्धतीने रोडच्या बाहेर आता तुम्ही पाहिलं की हा समृद्धी महामार्ग आहे, पाठीमागं टोलनाका दिसत आहे आणि अशाच टोलनाक्याच्या बाजूलाच मराठा बांधव काय करताय तर खिचडीची तयारी केलेली आहे. आपल्याला भूक लागलेली, जेवणाची व्यवस्था कोणी करणार नाही तर आपल्या जेवणाची व्यवस्था आपणच केली पाहिजे अशा पद्धतीची भावना घेऊन इथले बांधवांनी खिचडी केलेली आपल्याला बघायला भेटते. काय सांगाल दादा, कुठून आलात आपण?
आम्ही राहणार आव्हानात, तालुका भोकरदन, जिल्हा जालना इथून आलेलो आहे. काल आम्ही काल येऊन सनी तिथं थांबलो, परवा येऊन सनी तिथं थांबलो. आता काल काय झालं, पाणी असल्यामुळं जरा गैरसोय झाली बरीचशी, इकडे तिकडे हिंडावं लागलं, खायचे वांदे झाले.
अच्छा, म्हणजे पावसाच्या पाण्यामुळे, म्हणजे पाऊस आल्यामुळे.
नाही नाही, पावसामुळं तर झालीच, पण मग आमचे पब्लिक बी एवढी होती, कारण
झालीच.
प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे
हा त्याच्यामुळं
शासनाच्याच काळजीपणामुळं
इथं बोला.
नाही, त्याच्यामुळं थांबलं गेलं नाही ना, पाण्यामध्ये कसं थांबल्या जाईल. मग त्याच्यामुळं जिथं थांबल्या जाईल तिथं थांबलो, खायचे वांदे झाले भरपूर, मग त्याच्यामुळं बाहेर यावं लागलं. आता थोडंसं बाहेर येऊन सनी परत वापस जाणार, परत वापस जेवण झालं आमचं की परत दादाजवळ तिथं जाऊन बसणार.
जेवण
बरं, काय भावना आहेत सरकारनं काही उपाय?
नाही, सरकार काहीच हालचाल करू राहिलं नाही आमच्यासोबत.
काही काही काहीच हालचाल नाही, काहीच हालचाल नाही.
पहिल्या दिवशी काही अडी अडचण आली तुम्ही गेल्याच्या नंतर, काय काय भावना आहेत?
गेल्याच्या नंतर खूप दैन केलं नाही ना, राहायला गैरसोय होती, तिथं कुठं हे नव्हतं, डायरेक्ट पाणी नव्हतं प्यायला.
काही जण असं म्हणले की दुकानही बंद ठेवले होते.
दुकानही बंद होते सर, दुकानही बंद होते.
नाही, आणि
कोण 3 दिवसापासून.
3 दिवसापासून दुकान बंद सांगितलं होतं तुम्ही त्यांना. 3 दिवसापासून दुकान बंद करा सांगितलं होतं त्यांनी.
बरं, काय भावना आहेत, कसं वाटतं? पण आता हे बघा, आता हा त्रास आपण सहन केलाय, आपल्याला अपेक्षा आहे की आता दादा सुद्धा उपोषणाच्या निमित्तानं हा त्रास सहन करत आहेत, पण आपल्याला अपेक्षा आहे की कुठे ना कुठे आपला जो त्रास आहे, आज आपणही त्रासात दिवस काढतो, पण उद्याचे दिवस काही चांगले येतील अशी आपण अपेक्षा करूया.
ती
या अपेक्षा धरूनच आम्ही या मुंबई शहरामध्ये दादाच्या आदेशानुसार इथं आलेलो आहे. परंतु या प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे या ठिकाणी सर्व मराठा समाजांचं खूप गैरसोय झालेली आहे. प्रश्न असा पडतो की मुंबईमध्ये मराठा म्हणजे मुंबई असा विषय राजकीय पक्ष बऱ्याच वेळेस बोलताना आम्ही बघतो आणि मराठा ज्यावेळेस मुंबईमध्ये आलो एकही राजकीय पक्ष किंवा हिंदू संघटना म्हणजे मराठा हिंदू नाही का, असा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडलेला आहे की कोणीही या ठिकाणी पुढं येताना आम्हाला दिसलेले नाही. यानंतर मराठा फक्त मराठ्यांसाठीच काम करेल असं आम्हाला या ठिकाणी जाणून येतं आहे. आणि दादा जे आम्हाला ज्या ज्या सूचना करतील त्या सूचनाचं आम्ही पालन करत आहे आणि करणार आहे. दादांनी आम्हाला या ठिकाणी कितीही दिवस थांबायचं सांगितलं तरी आम्ही थांबणार आणि आंदोलनच घेऊन या ठिकाणून जाणार.
आपण इकडे येऊ थोडंसं. दादा, आता तुम्ही बोलता नाही, थोडंसं इकडे या, म्हणजे खिचडीत गडबड होऊ नये. तुम्ही बोलता बोलता म्हणले की कुठली हिंदू संघटना आपल्या कामी आली नाही आहे, मराठ्यांनी मराठ्यांसाठीच कामी आलं पाहिजे, पण मराठा आमदार आहेत, मराठा खासदार आहेत, मराठी पक्ष आहे.
तेच आम्ही सांगतोय की या ठिकाणी हिंदू राजकीय लोक तर बदमाशच आहे. राजकारण्यावर कुठल्याच मराठ्याचा भरोसा राहिलेला नाही, तो मराठी असेल किंवा दुसऱ्या समाजाचा असेल.
ते मराठा आमदार
एकाही आमदार खासदारांनी आम्हाला पाठिंबा पाहिजे तसा या ठिकाणी मनापासून दिलेला नाही, कुठली व्यवस्था केलेली नाही. हे आलेल्या निवडणुकीमध्ये मराठा मराठा यांना दाखवून देणारच आहे आमदार खासदाराला, त्यात काही शंका नाही आहे. परंतु जे मुंबईमध्ये बोललं जातं की मुंबई म्हणजे मराठ्याची मुंबई आहे, मराठ्या माणसावर मुंबईवर राजकारण केलं जातं, या ठिकाणी कुठल्याच संघटनेनं व पक्षांनी मराठ्यांना मदत आजपर्यंत तरी केलेली नाही, हे आम्हाला या ठिकाणी दिसून आलं.
मला सांगा, याच्या आधीसुद्धा वाशीपर्यंत मुंबई दौरा निघाला होता, आंदोलन झालं होतं. त्या आंदोलनात आणि या आंदोलनात काय फरक आहे, किंवा आता गर्दी कमी वाढते का, काय भावना आहे?
नाही, गर्दी खूप पहिल्यापेक्षा जास्त झालेली, पण त्यावेळेस आम्हाला सन्माननीय एकनाथ शिंदे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते तर बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी पुरवल्या गेल्या होत्या.
नाही नाही.
आज का पुरवल्या जात नाही प्रशासनाकडून, हेच आम्हाला प्रश्न पडला.
तर सरकार अडवणूक करण्याचा प्रयत्न करतंय,
100% अडवणूक करण्याचा प्रयत्न करतोय. बसमध्ये पण अडवणूक करण्याचा प्रयत्न केला.
म्हणजे कशा पद्धतीने जर सांगितलं,
आम्ही बसवाल्याला विचारलं की आम्हाला CSTला जायचं, आम्हाला उलटा रस्ता दाखवला, पण बसवाल्याने सांगितलं की या ठिकाणी बस बंद केलेली आहे, डेपोला चाललो आम्ही, तुम्हाला घेणार नाही, असं बसवाल्याने आम्हाला स्पष्ट सांगितलं. पाण्या बॉटल दुकानं बंद, पाणी बॉटल 20 रुपयाची पाणी बॉटल 50 रुपयाला, स्टॉल पण बंद, जेवण पण महागडं, असा
स्टॉल बी बंद करून
थोडीशी अडवणूक करण्याचा प्रयत्न
थोडीशी अडवणूक करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे.
बरीचशी अडवणूक केली त्यांना.
बरं,
आमच्या गावाकडून
पुढे येऊन बोला, ज्याला बोलायचं त्याने पुढे येऊन.
लोकांचे फोन येत आहे. आज खूप काही अन्नदान या ठिकाणी येणार आहे, पण थोडा वेळ आहे त्याला. आज रात्र बसून गावाकडनं खूप अन्नदान ट्रका भरू भरू इकडे येणारच आहे, त्यात कुठलंही दुमत नाही. गावाकडून खूप लोकांचे फोन येत आहे की तुम्ही तिथं थांबा, आम्ही सर्व तुम्हाला पुरवणार.
बरं, असं म्हणलं जातं की आझाद मैदान भरलं नव्हतं यावेळेस पूर्ण, म्हणजे गर्दी कमी होती का, असे सुद्धा प्रश्न सोशल मीडियाच्या माध्यमातून.
तुम्ही बघितलं आझाद मैदान सोशल मीडियावाल्यांनी दाखवलं आझाद मैदान काय पूर्ण मुंबई भरलेली, पण दादाचे आदेश जर असते तर मुंबईतली एक गाडीसुद्धा आम्ही हलू दिली नसती. पण दादाच्या आदेशानुसार पूर्ण लोक बाजूला असे शांत बसलेले.
काय सांगाल, काय भावना आहेत एकंदरीत? सध्या तुम्ही आंदोलनात 2 दिवसामध्ये 2 दिवसात आंदोलन झाले म्हणून जरांगे पाटील गेल्याच्या नंतर काय भावना आहेत? सरकारच्या वतीनं ज्या काही सुखसुविधा म्हणजे बेसिक गोष्टी आहे प्रातविधीसाठी आहे त्या पुरवल्या गेल्या?
कुठल्या नाही, कुठलीच व्यवस्था आम्हाला पुरवलेली नाही आहे.
काय सांगाल, काय कारण असू शकतं किंवा?
दुसरं काय ना, आमच्यावरती रोष त्यांचा. त्याच्यानंतर त्यांनी आम्ही जे समजा आरक्षण मागतोय त्यांना आम्ही आमच्या जे लेकराबाळासाठी मागतोय. सरकारचं असं म्हणणं आहे की ते आम्ही ओबीसीतून देऊ शकत नाही. ओबीसीतून न द्यायचं कारण काय आहे, तर त्यांचं म्हणणं आहे त्यांच्या ताटातलं आम्ही घेतच नाही आहे, ते आमचं आहे. जे मूळचे ओबीसी आम्ही आहे, मूळचे कुणबी आम्ही आहे. ज्या वेळेस ओबीसी आरक्षण दिलं त्यावेळेस मूळचे कुणबी आम्ही असल्यामुळे आम्हाला आमचं आरक्षण पाहिजे. या हिशोबाने आम्ही आमचं आंदोलन करतोय. जरांगे पाटील सांगते त्या हिशोबाने आम्ही त्यांच्या पाठीमागे राहू.
मित्रांनो, आपण जस्ट काही मराठा बांधवासोबत चर्चा केलेली आहे, त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त करून दाखवलेल्या आहेत. याच्या आधीसुद्धा आंदोलन अशाच पद्धतीने निघालं होतं, ज्याला 1.5 वर्ष होत असतील. त्यावेळेस मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे, त्यावेळेस काहीही कमी पडलं नाही. परंतु आता बऱ्याच वेळा मराठा समाजाचे जे काही बांधव मुंबई या ठिकाणी आलेले होते त्यांना त्यांची अडवणूक कशी करता येईल या पद्धतीने, आणि आज दुसऱ्या दिवशी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून म्हणजे अन्नाची पाण्याची वेगळी मदत तिथपर्यंत पोहोचली. पण पहिल्या दिवशी मराठा जे बांधव मुंबई या ठिकाणी आले होते त्यांना वेगवेगळ्या समस्याचा सामना करावा लागला. परंतु आपले जे मराठा बांधव आहेत ते कुणाशीही अवलंबून न राहणारे आहेत. त्या गावाकडून आल्याच्या नंतर सर्व आपल्या गाडीमध्ये सगळ्या गोष्टीची त्यांनी सोय केलेली आहे, म्हणजे खाण्याची पिण्याची. परंतु मुंबई या ठिकाणी प्रॉब्लेम असा झाला की त्यांच्या गाड्या थोड्याशा दूर होत्या, पार्किंग लांब होती आणि पार्किंगपासून आझाद मैदान दूर असल्यामुळे त्यांना ते आपल्या जेवणाची पाण्याची सोय करता नाही आली आणि तिथंसुद्धा एकही दुकान उघडं नसल्यामुळे त्यांची अडचण झाली. सध्यासुद्धा आपण बघत आहोत, सध्या आपण समृद्धी महामार्ग या ठिकाणी आहोत आणि अजूनही इथले काही मराठा बांधव ते स्वयंपाक करत आहेत, त्याचे लाईव्ह दृश्य आपण आपल्या चॅनलवरती बघूया. दिनेश ये पुढे, जे बोलणार आहे त्यांना सांगा कोण बोलणार आहे त्यांना. मित्रांनो, तुम्ही हे बघत आहात कशा पद्धतीने इथं जेवणाची तयारी चालू आहे. इथं आलूची कटिंग झालेली आहे, कांदा सुद्धा कापलेला आहे. हा, खिचडीसाठी टमाटर सुद्धा कापण्यात आलेलं आहे आणि भजे सुद्धा करायचे आहेत. म्हणजे आपल्याला थोडक्यात आपल्याला कुणावरही विसंबून राहायचं नाहीये, आपल्याला सरकारवर सुद्धा विसंबून नाही राहायचं आहे, आपल्याला आपली तयारी स्वतः करायची आहे. आणि अशा पद्धतीने मराठा बांधव अगदी रोडावर आपण आपल्या जेवणाची तयारी करत आहेत. आपण यांच्याशी संपर्क साधूया.
निवृत्ती महाराज, काय सांगाल, कशा भावना आहेत? आज तुम्ही रोडवर रात्रीचे 11:30 वाजलेत आणि रात्री 11 वाजता स्वतः मस्त स्वयंपाक करून खिचडीची तयारी चालू आहे, काय भावना आहेत?
कारण आमच्या आज मुंबईमध्ये ह्या सरकारनं म्हणजे आमची सर्व गैरसोय झाली, सर्व हॉटेली बंद केल्या, चहाचे दुकानं बंद केले, पाण्याच्या बाटल्यासुद्धा आम्हाला मिळाल्या नाही तिथं. आणि त्यातली त्यात म्हणजे इतकी तारांबळ आहे की साधं आम्हाला जेवायलासुद्धा काही नव्हतं तिथं. तरी आम्ही त्याच्यामुळं काय करणार आहे आता, यावेळेस आमचा सण आलेला आहे महालक्ष्मी, त्यामुळे हां तर आम्ही आजच्या दिवस घरी जाणार, उद्या पुन्हा आम्ही परदेशी परत मुंबईला येणार आहे.
हा, महालक्ष्मी. बरं, मला एक सांगा आता की सरकारकडून काही गैरसोय काय काय अपेक्षित होतं, किंवा आता महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आता नाही का आजच्या दिवशी पहिल्या दिवशी गैरसोय झाली पण दुसऱ्या दिवशी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आता मदत येत आहे, काय भावना त्याबद्दल?
आता ती मदत येईन तेव्हा खरं, नुसते आश्वासन चालू आहे आम्हाला कोरडे, मदत येईन तेव्हा भूल थापा.
नाही, सरकारनं तर मदत केली नाही पण मराठा बांधवच आता मदत करत आहेत आपल्या आपल्या पद्धतीने.
आता त्या मदत चालू जाऊ आम्हाला जेव्हा आता येईल मुंबई तेव्हा कळेल.
हा, बरोबर.
आतापर्यंत आम्हाला
बरं बरं, आता तुमची कशी व्यवस्था होती?
काहीच भेटलं नाही मुंबईत, आम्हाला सुद्धा पाणी सुद्धा नाही भेटलं मुंबईत पाणी.
बरं, ते जाऊ द्या. बरं, आता तुमची कशी आता
आणि आमच्याकडे कोणी कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी किंवा या महानगरपालिकाने डोकून सुद्धा नाही बघितलं.
मला एक सांगा आता मग तुमची व्यवस्था कशी झाली, झोपण्याची व्यवस्था बाकी काही?
अहो झोपायचे काय, पावसात झोपलो, अंगी रगी घेऊन अंगावर सर गाद्या भिजल्या, आमचे कपडे ओले झाले, आम्ही ओले कपडे होतो काल 2 दिवस मुंबईमध्ये.
<laughs> आणि तुमचा गळा पण बसलेला दिसतोय.
अहो गावामध्ये काय आश्वासन देऊ, आणि हे सरकारचे कोणी आश्वासन नाही, या सरकारचं काही कर नाही, आणि मुंबईवाल्या महानगरपालिकेचं काही कर नाही.
<laughs> बरं बरं, अच्छा अच्छा. नाही पण आपण मुंबई आपली म्हणतो.
काय आपली आमची सोय नाही तिथं, आणि काय आपली आहे, आपल्याच माझं सोय नाही तिथं.
तर आता पाटील उपोषणाला बसलेले आहेत. आपला हा जो लढा आहे आरक्षणाचा लढा आहे, पाटील सुद्धा त्रास सहन करत आहेत. अपेक्षा आहे की काहीतरी चांगलं हो, तर आपल्यालाही थोडेसे कष्ट घ्यावेच लागतील अशी आपण अपेक्षा करूया.
अहो त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, पण थोडं लक्ष देऊन द्यायला पाहिजे सरकारने या गोष्टीकडे.
बरोबर.
हा माणूस आता किती दिवस झाले, 3 दिवस झाले इथे येऊन, कोणी प्रशासनाला मावशी तर डोकून बघिना
सरकारने याआधी म्हणजे 1.5 वर्षापूर्वी अशाच पद्धतीचं एक आंदोलन निघलं होतं मराठा समाजाचं, वाशीपर्यंत आलं होतं. त्या आंदोलनात आणि याच्यात काही फरक वाटला?
काय नाही. या सरकारने आमची वाशीमध्ये येऊन काशी केली, वाशीमध्ये येऊन काशी केली, आम्हाला चढ बोलताव दिले. काय खरं नाही शिंदेचं ते फडणवीस लुच्चे.
बरं ठीक आहे, आपण अपेक्षा करूया आपल्याला मराठा बांधवाकडून त्यांच्या भावना कळाल्या, त्यांना त्रास झालेला आपण समजू शकतो. खाण्यापिण्याच्या गोष्टी असतील, यांनी सांगितलं की चक्क यांना
आम्ही परत येणार आहे पुन्हा मुंबईला आज उद्या
चक्क पावसात झोपण्याची वेळ आलेली आहे, तरीसुद्धा यांनी आपला संयम सोडलेला नाही आहे. महालक्ष्मीचा सण असल्यामुळे ते गावाकडे जाऊन परत आंदोलनाला येणार आहे.
येणार आहे, येणार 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 येणार.
तर आपण मित्रांनो
पण आता आम्ही असं येणार की महिन्याची तयारी येणार, 1 महिना जाणार नाही मुंबईतून.
जाणार नाही.
पण ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने मराठा बांधवांनी त्यांच्या भावना आपल्यासोबत व्यक्त केलेल्या आहेत. असेच व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत येत जातील. सध्या आपण समृद्धी महामार्गाची सुरुवात जिथून होते, म्हणजे मुंबईकडून आपण नागपूरला जातोय, ते समृद्धी महामार्गाची जिथून सुरुवात होते ते लोकेशन आहे. आणि या लोकेशनवरच रोडवरतीच रोडच्या एका बाजूला मराठा बांधव आपल्या जेवणाची तयारी करत आहेत. त्यांची जी शक्ती आहे किंवा ज्या प्रेरणेनं ते मुंबई या ठिकाणी आले होते त्या सर्व गोष्टी पूर्ण हो या आपण अपेक्षा करूया आणि इथं थांबूया. धन्यवाद.